सहकार क्षेत्रात मोलाची कामगिरी करत महाराष्ट्र शासनाचा सहकार भूषण वनश्री तसेच भारतातील सर्वोत्कृष्ट सहकारी साखर कारखाना हा मान मिळवणारा कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखाना लिमिटेड श्रीपूर आता नव्या पर्वाकडे वाटचाल करत आहे शेतकऱ्यांच्या घामातून स्वप्न उभं करणाऱ्या सहकार क्षेत्रात सुवर्ण अक्षरांनी नाव कोरणाऱ्या कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आणि दहा हजार मेट्रिक टन विस्तारीकरण गाळप व पोटॅश निर्मिती प्रकल्पाच्या सहर्ष सोहळ्यात आपल्या सर्वांचे दैवत पांडुरंग परिवाराचे कुटुंब प्रमुख म्हणून ज्यांनी आयुष्यभर या तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसाची सेवा केली ते कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक थोरले मालक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण समारंभ दिनांक 15 ऑक्टोबर 2025 हजार बुधवार रोजी दुपारी दोन वाजता पांढुरंग सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावरती या राज्याचे कर्तव्याध्यक्ष आणि लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व इतर मान्यवरांच्या हस्ते आयोजित केलेला आहे प्रत्येकाला मोठ्या मालकांना आदरांजली वाहण्यासाठी त्या ठिकाणी निमंत्रित करणं हे माझं कर्तव्य होतं परंतु अभावी मी आपल्यापर्यंत प्रत्यक्ष भेटून किंवा निमंत्रण देऊन पोचू शकत नाही परंतु आपण या कार्यक्रमाला अगत्य उपस्थित राहावे अशी आमची सगळ्यांची आग्रहाची विनंती आहे तेव्हा हेच आमंत्रण समजून आपण वेळेत वेळ काढून उपस्थित राहावं ही विनंती धन्यवाद नमस्कार